नमस्कार मंडळी, अचानक मध्ये भयानक आम्हाला धप्पा म्हणजे सरप्राईज होतं, अं, जे की एक पुण्याचे होते डायरेक्टर, प्रोड्युसर सगळेच, तर, तर त्यांनी अं, चव्हाण साहेबावरती गाणं लिहिलं होतं आणि रेकॉर्ड करून आणलं होतं. आम्हाला गाण्याच्या शूटिंगचं तीन दिवसा अगोदर समजलं. म्हणजे आमच्या गावातलीच एक मुलगी आहे, तर अं, ती पण ॲक्टर आहे, सिरियल वगैरे भरपूर के भरपूर केलेलं आहे तिने. तर म्हणजे अं, ती आणि त्यांची ओळख होती. तर म्हणजे मग आम्ही त्यांच्या घरी गेलोत, मग तिने म्हणजे बोलवलं की या म्हणून तुमच्यासाठी सरप्राईज आहे. मग आम्ही त्यांच्या घरी गेलोत, तर मग आम्हाला समजलं की गाणं रेकॉर्ड केलं आणि पूर्ण त्याचं म्हणजे चव्हाण साहेबावर आहेत, मेन रोल चव्हाण साहेबाचाच आहे. तर ते गाणं एवढं मस्त आहे ना, एवढं मस्त आहे, एक नंबर आहे. आम्ही ऐकलं कीच म्हणलं हो चालेल नक्की करूया. आणि मग लगेच म्हटले दोन तीन दिवसांनी आपली शूटिंग आहे. त्यात माझे पप्पा आहेत, माझी मम्मी आहे, मी आहे, चव्हाण साहेब आहेत. आणि गाणं एक नंबर आहे, विषयच नाही गाण्याचा. आपलं मराठी गाणं आहे आणि एकदम झकास गाणं आहे, ते आपल्याला व्हायरल करायचं आहे, व्हायरल होणारच आहे. इतकं मस्त गाणं आहे. अं, येईल त्या रविवारी येते, वीस तारखेला, अं, हां वीस तारखेला रविवार आहे, तर त्या दिवशी येते. म्हणजे आता शूट झाले, ते होता पहिला दिवस शूटचा. तर सकाळी उठून आवरून आम्ही सकाळी काहीतरी नऊ साडेनऊला गेलो इकडं शूटिंगच्या जागा, म्हणजे जिमला गेलो. जिममध्ये उगं अर्धा तासच एक्झरसाईज केली आणि तिथून शूटला गेलो. कारण पहिला दिवस होता तर थोडं आवरावरी होती त्यांची सुरू, तोपर्यंत म्हणलं जाऊया जिमला, मग मिस नको करायला, कारण दुसऱ्या दिवशी सकाळीच होतं लवकर, सो जमणारच नव्हतं. म्हणले एक दिवस घेऊ सुट्टी. तर आमचे आमच्या गावातले म्हणजे अगोदर आमच्या इथं घरीच होती शूटिंग, पण त्यानंतर चेंज झालं पावसामुळं वगैरे. तर हे आमच्या गावातले तुळजीराम शिंदे सर आहेत, म्हणजे माझे सर आहेत, तर मी यांच्यापाशी ट्युशन घेतलेली. तर त्यांच्या त्यांचं शेतातलं घर आहे, हे दिसत आहेत का समोर मोबाईलवाले ते, तर त्यांचं शेतातलं घर आहे, तर तिथं शूटिंगचं ठरलं. तर मग आम्ही तिकडे गेलो होतो. तुम्हाला डान्स वगैरे दिसत असेल, गाणं मी आत्ताच नाही दाखवणार कारण गाणं तुम्हाला रविवारी बघायचं आहे. त्यांनी खूप सपोर्ट केला की त्यांचा पूर्ण बंगला होता, म्हणजे बघा ना तो वेगळाच आहे, आपल्या नॉर्मल नाही आहे, कोकणातून वगैरे दगड आणून. तर त्याच्यासमोर त्यांनी मला घर वगैरे दाखवलं, खूप सुंदर घर आहे, तिथंच आमचं शूट होतं.
उत्सव या ठिकाणी साजरा होतोय असं आम्हाला वाटतंय.
तर एवढं बघा किती सगळे आमची शूटला जेवढे होते ते सगळे जमले होते. आणि पहिल्या दिवशीच होता आमचा मटणाचा बेत, त्याच्यावरूनच तुम्हाला कळायला असेल गाणं एक नंबर आहे, गाण्याला काही विषयच नाही.
तुम्ही इथं हो. ओके, काम करत राहा सगळे. हा,
तर मग पहिल्या दिवशी मस्तपैकी आमचं शूट झालं, काहीतरी पाच साडेपाच सहा वाजूस तर झालं शूट, डे लाईटमध्ये शूट होतं.
ओके, ठीक आहे.
तर हे सगळं घर आहे काही सजवलं होतं, शूटसाठी सजवलं होतं. आणि एवढं मस्त गाणं आहे ना, तुम्हाला म्हणजे एक नंबर वाटेल. तुम्ही आतापर्यंत जे आमचं बघितलंय का तसंच आहे, म्हणजे नाही का, पण खूपच ट्विस्ट आहे त्या गाण्यामध्ये, पण ट्विस्ट आहे आणि एकदम नाही का अचानकच तुम्हाला शॉक बसेल असं गाणं आहे.
ओके, इकडे आपण काय करूया, हे त- वर चढले चेअरवर माऊली भाऊ. आता काय कर, अं, ते चेअरचा आवरला गट्टा तिथे ठेवलाय आणि वरती फक्त माळ टाक पिवळी.
तर सुरुवातीपासून शेवटपर्यंत एक मिनिट पण बोर नाही होणार, एक नंबर आहे. तर इकडं बाहेर सगळ्यांचं आवरावरी सुरू होते.
ओढायचं घेऊयात तोपर्यंत. ए, तू तू.
तर माझं इकडं मध्ये मेकअप सुरू होते. ॲक्च्युली मला ही साडी मी अगोदर माझा जो तीन चार वर्षापूर्वी मी एक वेब सिरीज केली होती, त्यात पाटलीनीचा लुक होता, यात पण यात पाटलींचा लुक नव्हता, पण तीच साडी मी वेअर केली होती या गाण्यामध्ये पण, कारण ती सिलेक्ट केली होती ना तशीच साडी. तर मला फोटो पाठवलं होतं आणि माझ्याकडे होती, तर मग मी ती म्हणलं चालेल तीच घालूया म्हणून. पेन अँड पेपर एंटरटेनमेंट असं एक यूट्यूबला चॅनल आहे, त्या चॅनलवर येणार आहे, तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे गाणं आलं की तुम्हाला समजेल. चला टाटा बाय, भेटू आता सॉन्गमध्ये, बाय.